आळवे पन्हाळा येथील भरत पाटील हे ऊसतोड ट्रॅक्टर चालक म्हणून वळीवडे येथील भानुदास गायकवाड यांच्याकडे काम करतात. शुक्रवारी संध्याकाळी वळीवडे कॉर्नर या ठिकाणी त्यांचा महागडा मोबाईल पडला. त्याच रस्त्यावरून गांधीनगर पंचशील तरुण मंडळाचे अध्यक्ष अनिल हेगडे हे जात असताना त्यांना तो मोबाईल मिळून आला. त्यांनी कशाचाही विलंब न लावता प्रामाणिकपणे तो महागडा मोबाईल गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनय झिंजुर्गे यांच्याकडे सुपूर्द केला. तो महागडा मोबाईल भरत पाटील यांना देण्यात आलाय आणि अनिल हेगडे यांच्या प्रामाणिकतेपणाचा भरत पाटील व गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनय झिंजुर्गे यांनी पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त केलेत. यावेळी पोलीस हवालदार गुलाब सनदी, दलित महासंघाचे गांधीनगर शहराध्यक्ष राजू कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
चार दिवसापूर्वी आमचे ट्रॅक्टरचे ऊस ट्रॅक्टरचे ड्रायव्हर भरत पाटील यांचा मोबाईल हरवला होता वळवडे कॉर्नरला. अनिल हेगडे यांना तो मिळून आला होता. त्यांनी पोलीस स्टेशनला जमा केला आणि आज रोजी ते आम्हाला अनिल हेगडे यांच्या मदतीने व साहेबांच्या मदतीने आम्हाला सुखरूप मोबाईल मिळाला आहे.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.